नमस्कार, AMG GK मराठीवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षेसाठी खास प्रश्नोत्तरे पाहणार आहोत, जे की तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये नक्की फायदेशीर ठरतील. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. प्रश्न पहिला, भारतातील सर्वात उष्ण ठिकाण कोणते आहे? A Phalodi, B Nagpur, C Mount, D Mungeshpur. याचे बरोबर उत्तर आहे ए फालोदी. प्रश्न दुसरा, कोणती नदी बंगालच्या उपसागराला मिळते? पर्याय पाहूया. ए कृष्णा नदी, बी गोदावरी नदी, सी तापी नदी, डी भीमा नदी. याचे बरोबर उत्तर आहे बी गोदावरी नदी. प्रश्न तिसरा, समुद्रातील क्षारता वाढण्याचे मुख्य कारण काय आहे? ए पाऊस, बी नद्यांचे पाणी, सी बाष्पीभवन, डी माती. याचे बरोबर उत्तर आहे सी बाष्पीभवन. प्रश्न चौथा, वंदे मातरम हे गीत कोणत्या कादंबरीत आहे? पर्याय आहेत A Durgesh Nandini, B Gitanjali, C Hind Swaraj, D Anandamath. याचे योग्य उत्तर आहे डी आनंदमठ. प्रश्न पाचवा, प्लॅस्टिक प्रदूषण सर्वात जास्त कोणत्या जीवांना धोका देते? ए जलचर जीव, बी सरपटणारे प्राणी, सी पक्षी, डी जंगली प्राणी. उत्तर येत असेल तर कमेंट करा. याचे बरोबर उत्तर आहे ए जलचर जीव. प्रश्न सहावा, दमा हा आजार कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? पर्याय आहेत ए किडनी, बी फुफ्फुसे, सी पोट, डी हृदय. असेच जीकेचे प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
याचे बरोबर उत्तर आहे बी फुफ्फुसे. प्रश्न सातवा, शरीरातील कोणते जीवनसत्व रोगप्रतिकारक शक्ती वाढवते? पर्याय आहेत ए जीवनसत्व डी, बी जीवनसत्व ए, सी जीवनसत्व के, डी जीवनसत्व सी. याचे बरोबर उत्तर आहे डी जीवनसत्व सी. प्रश्न आठवा, दररोज शेंगदाणे खाल्ल्यास शरीराला कोणता फायदा होतो? पर्याय आहेत ए दृष्टी सुधारते, बी वजन नियंत्रणात राहते, सी कॅन्सरचा धोका कमी होतो, डी वरील सर्व. याचे बरोबर उत्तर आहे डी वरील सर्व. प्रश्न नववा, लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय आहेत A Satara, B Raigad, C Pune, D Kolhapur. याचे बरोबर उत्तर आहे सी पुणे. प्रश्न दहावा, कोणती भाजी कुपोषणावर मात करते? पर्याय आहेत ए सोयाबीन, बी शेपा, सी पालक, डी गवार. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. याचे बरोबर उत्तर आहे ए सोयाबीन. प्रश्न 11वा, भारतातील पहिले इलेक्ट्रॉनिक शहर कोणते आहे? A Kolkata, B Bangalore, C Delhi, D Navi Mumbai. याचे बरोबर उत्तर आहे बी बेंगलोर. प्रश्न 12वा, हिवाळ्यात जवस खाल्ल्याने शरीरास कोणता फायदा होतो? पर्याय आहेत ए दृष्टी सुधारते, बी गुडघेदुखी थांबते, सी प्रतिकारक शक्ती वाढते, डी पोटदुखी थांबते. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. याचे बरोबर उत्तर आहे सी प्रतिकारक शक्ती वाढते.